सगळ्यात आधी काय घेतलं अक्का आपण?
methi ची भाजी.
हा,
$10ला 2.
अक्का काय काय घेतलं?
methi ची भाजी, shepu ची भाजी.
हा, चांगलं मस्त मोठ्या मोठ्या गड्ड्या बघून घेतल्यात अशा हलून.
बहुत अच्छा लग रहा है यहाँ का मार्केट भी अच्छा लग रहा है.
हा, कसे पळाले लगेच. methi ची भाजी आहे, हे बघ methi ची भाजी.
But it has a lot of aroma.
Hi everyone, नमस्कार मंडळी. आज आलोय आम्ही पिशवी घेऊन एकदम भाजी मंडळीमध्ये. या माझ्या सासूबाई यांना घेऊन आले आज मी अमेरिकेच्या भाजी मंडळी दाखवायला. आता बघूया अमेरिकेचा बाजार त्यांना कसा वाटतो आणि त्यांच्या शब्दामध्ये आता तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या सासूबाईंना हा अमेरिकेचा बाजार कसा वाटतो आणि त्यातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी आवडल्या ते तुम्ही नक्की बघा आणि तुम्हालाही काय आवडलं ते पण सांगायला विसरू नका बरं का. चला तर मग जाऊया बाजारला. लय ऊन आहे बाबा.
आपण आलोय आता अमेरिकेतल्या आठवडी बाजारामध्ये आणि तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर ह्या आठवडे बाजारामध्ये फेरफटका मारा आणि बघूयात आता आपल्या आज कोणत्या भाज्या मिळतात ते.
हे मोमो आहेत ना चिन्मय, तुम्हाला हे मोमो आवडतात ना? खरं सांगा.
पण बीफ आहे.
हा, असं
There's also veg.
मुलांना हे मोमो खूप आवडतात. पण आता आम्ही आधी बाजार बघूयात, काहीतरी भाजीपाला घेतो आणि मग आता मोमो पण कसे आहेत ते पण टेस्ट करूयात.
Yeah.
बघावं लागेल. बटाट्याचे बघा किती प्रकार आहे.
Technically, it doesn't look like your grocery store one, but it has a lot of aroma.
methi ची भाजी आहे, हे बघ methi ची भाजी.
You'll see. You just go in the car with it, you're gonna be like, wow, it smells like
मेथीची भाजी
छान आहे ना का?
cilantro. Thank you so much.
किती किती?
We have 3 trays for 14 here, or you can do 2 for 10 here.
घ्यायची ना?
And you can mix and match
How much this one?
How much?
$6 or 3 for 14, 2 for 10.
$6.
Mix and match anything you guys like, okay, ladies?
10ला घ्या ना मग, 2 for 10 आहे.
Anything you guys like.
$10ला 2 आहेत बरं का का.
मोठी पण लय ना. तसे $3ला येते एवढी एवढी.
हा मग ठीक आहे ना, आपण नाही खाल्ले ना बरेच दिवस झाले.
तिकडं एवढी एवढी $3ला येते एवढे एवढे.
ही आज आहे.
2 घ्या मग.
हे मोठे
उद्या बाजरीच्या भाकरी आणि methi ची भाजी मस्त पैकी.
आणि मग मस्त
You can do 3 for
राहीन काय?
हा जाड जाड आहे.
दोन घेऊ का?
हा 2 घ्या ना.
14 or 2 for 10 here, okay?
दोन स्वस्त आहे.
So how much two and one?
$10. $6.
सगळ्यात आधी काय घेतलं अक्का आपण?
methi ची भाजी
हा, वास पण मस्त येतोय.
$10ला 2.
ह्या चला पुढं बिल करायला.
Okay, चल.
कशात घ्यायची?
पिशवी देतात ना ते.
पुढे पुढे गेल्या.
Not gonna give you. She's not gonna give you.
मग खूप दिवसांनी भेटली बरं का methi ची भाजी आहे ना.
She was gonna give you the
अक्काचा पायगुण चांगला आहे, मस्त भाजी भेटली.
methi ची भाजी घेतल्या घेतल्या जो आनंद झाला ना ते तुम्हाला सांगू शकत नाही. त्या फ्रेश भाजीचा वास म्हणजे एकदम मस्त. माझ्या डोळ्यासमोरच बाजरीची भाकर आणि ती भाजी आली. इथं अमेरिकेमध्ये बाजरीची भाकर आणि भाजी म्हणजे एकदम मस्त सुख. आणि नदीकाठी वसलेला हा बाजार आणि इथल्या फ्रेश भाज्या बघून माझं तर एकदम मन प्रसन्न झालं.
या दोघी बरोबर आल्या होत्या बरं का.
हाँ, हम साथ साथ में आए थे दोनों।
<laughs>
बहुत अच्छा सा लगा यहाँ पर आने के बाद में. ऐसा लगा नहीं कि हम लोग न्यू हैं, अपने ही लोग लगे यहाँ पर.
हाँ. हाँ, मस्त लग रहा है ना.
मस्त लग रहा है. और मार्केट भी देखो कितना अच्छा लगा है सब लोग. सब्जी हरी हरी, धनिया पत्ती, methi भाजी कितनी अच्छी मिल रही है.
हाँ. व्हेजिटेबल. चला, आता इकडचा तर बाजार बघितलाय. आता बघा, ह्या इथं आपण पूर्ण खालपर्यंत आहे. हे आहे खाण्याच्या गाड्या. आपल्या जसे स्टॉल लागतात खाण्याचे तसे. इथं मुलांसाठी ऍक्टिव्हिटी पण आहे. आपली अनन्या तर एकदम पुढे चालली आहे. हे बघा, मस्तपैकी लेकच्या काठी हा बाजार बसतो.
Oh, great stuff over here.
हा हा, जा मग. <laughs> तर महिला स्विमिंगला जायचंय ना, म्हणून त्याला जायचं नाहीये. तर आजीने आता मस्तपैकी किशी दिली आहे ना, तुला खायला घेऊ आपण नंतर. Okay, we need 3.
You want three?
Yeah.
The corn is very sweet, you guys.
Yeah.
You don't have card, right? I do Venmo and cash. I don't do card.
Cash. So you we have $100, you have $100 change?
Oh, I have change.
Yeah, they have change.
This would be $3.
Yeah.
Okay.
हे बघा मंडळी, आता या बाजारामध्ये फिरता फिरता तुमच्या एक लक्षात आलंय का इथं सुद्धा भाजीपाल्याचा वाटे केलेला असतात आणि तो एक एक वाटा किती किती डॉलरला ते ठरवलेलं असतं. आपण पण इथं त्याचा भाव करून कमी जास्त करू शकतो, पण शेतकऱ्याचा भाव जो असतो त्यालाच तुम्ही घ्या. आणि मला सुद्धा इथं भाव करायला आवडत नाही, कारण की त्यांनी एवढी मेहनत केलेली असते, एवढा फ्रेश भाजीपाला असतो, ते जेवढ्याला देतील तेवढ्यालाच आपण घ्यावं.
भाजी बघा. How much this one?
$3.
$3.
हो, nice
हम्म.
अक्का काय काय घेतलं?
methi ची भाजी, shepu ची भाजी.
हा, चांगला मस्त मोठ्या मोठ्या गड्ड्या बघून घेतल्यात अशा हलून. <laughs> हा, मक्याचे कणसं इकडं स्वीट कॉर्न भेटत. हा,
I'm just.
आम्ही इथं बोबा ऑर्डर केलंय है ना चिनू? आणि आता मग हे रिंग करणार आहे ना चिनू, आपला नंबर आल्यावर. आजी मुलं आता तिथं बसले, तोपर्यंत मी तुम्हाला लेक दाखवते. कसं काय मग मागचा लेक, लेकच्या शेजारीच हा असा बाजार भरतो, लांबपर्यंत असा बाजार भरतो तो तिथपर्यंत. आणि इथले सगळे जे शेतकरी आहेत ना, म्हणजे आम्ही जिथं राहतो त्या राज्यातले शेतकरी सगळं मग ते ताजा झालेला माल इथं विकायला घेऊन येतात. आणि एकदमच छान, म्हणजे सगळं अप टू डेट असतं त्यांचं. हे असं टेंट, त्याच्यामध्ये सगळे कॅश कोड सगळं सगळं असतं. जेवायची पण सुविधा आहे इथं. लोक मग इथं छान फिरायला येतात, आपले कुत्रे वगैरे घेऊन सुद्धा येतात. मुलांची ड्रिंक तयार झाली तेव्हा ते पळाले. ते कसे पळाले लगेच, वाजल्या वाजल्याच पळाले ते लगेच.
त्याच्यात ते
हा, हे बा आता पोरं गेले ते वाजलं. हे बघा दोघ जण गेले ते स्ट्रॉ आणायला, ड्रिंक आणायला. आणि आम्ही तोपर्यंत इथं बसलोय मस्तपैकी झाडाखाली. वफलला कसे चालले दोघा तडा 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 तडा. हे इकडं ऊन आहे ना, इथं बस. तुम्ही हे green.
Oh, green. Actually, I do have a coloring book.
<laughs>
I forgot about those. Here you go.
तुला हे मिळालं बघ.
Do you want to do it? You can either get green or you get a bubble.
Yellow.
You can pick what kind of bubble.
हे जे हे ज्यांचं ना जे अरेंज करताना त्यांच्यातर्फे यांना दिलेलं असतं, ते दर गुरुवारी वेगवेगळे येते.
सगळा बाजार फिरून झालाय. चिन्मय तन्मय पण त्यांना आवडणारं ज्यूस पण घेतलंय. पण आम्ही बसलोय आता एवढा ह्या सुंदर अशा निसर्गाचा आणि इथल्या म्युझिकचा आनंद घेत, कारण चिन्मय तन्मयचे बाबा आणि तन्मय गेलेत स्विमिंगला. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही मिस करतोय ते म्हणजे इथं काही चहाची टपरी नाही बरं का. चहाची टपरी नाही, स्वच्छता आहे, सगळं काही मस्त आहे, मुलांना छान छान ड्रिंक मिळतात, पण आपला चहा आणि तो टपरीवरचा वडापाव तेवढं मिस होतंय. बाकी निसर्ग इथला एकदम मस्त सुंदर आहे. त्यासोबत भाजीपाला घेऊन झाल्यानंतर आम्ही हे म्युझिकचा आणि निसर्गाचा आनंद घेत इथं आता बसलोय.
अक्का, कसं वाटलं मग बाजार?
छान होता बाजार.
हा, काय आवडलं बरं बाजार मधलं?
भाजीपाला, methi.
आणि टोमॅटो बघितलं किती मोठे मोठे होते ना?
हा,
हा
मक्याचे कणस,
हा
मेथीची भाजी, बटाटे किती जातीचे असतात ग बरेचसे वेगवेगळे आणि टमाटे बी पण.
हा, गुलाबी सुद्धा बटाटे होते.
हा, गुलाबी बटाटे कसे वेगवेगळे.
हा, आणि ते एक पिवळे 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 गोल होते, ते टमाटे होते, ओळखले का तुम्हाला? चिकन इथं इथं आहे मोमोज. तन्मय आला का मग आपण मोमोज घेऊ.
Anything you want.
काही पण 3 घ्या $14ला.
Yeah, any three.
मला नाही वाटलं मेथीची भाजी ते चांगली वाटली आहे का बघ बरं. What is this one?
Kohlrabi.
Kohlrabi. O
Kohlrabi. 2 for $5. $2, 2 for $5.
हे बघ इथं मेथीची एकच राहिली. असं कर ना, लगेच बिल नको करू, 2-3 घे ना एकत्र. हे बघ किती मोठी गड्डी बघ.
The methi is not including the deal, okay?
Three
That one's not included. That one's 5, okay?
Okay, $5.
Uh-huh, by itself. <laughs> That's the methi.
Oh, <laughs> I am.
And I know your gongura too. We have the gongura too, but it's not ready.
Oh, oh, it's not ready?
Not ready yet. <laughs> The weather, it gets hot and cold, so the gongura is crazy right now.
When it's ready? Like next week?
I don't know, because it gets hot and cold.
Yeah, I want that sabji.
Everybody wants the gongura.
I want.
Yeah.
Bigger size, yeah.
And the brinjal too. We don't have that yet.
Yeah.
Yeah.
का घोंगराची भाजी.
घोगराची भाजी माहिती.
हा, तर ती म्हणली लय लावली घोंगराची, सगळे येतात तरी ती लगेच संपून जाते, म्हणून मला माहित. अरे हाय, कशी आहेस? मस्त, तू कशी आहे?
Going to be $2.
Okay, this will be for $2.
Yeah. Yeah, that would be for $2 because it's 2 for $5 right now.
नाही माहिती. ही काय माहिती आहे का?
काय भाजी आहे ग? तांदळाची भाजी सारखी दिसते पण नाही माहिती.
नाही माहिती. Actually we don't know what is this.
So this, oh, this is amaranth. You just saute it. It's like a spinach. It's like a spinach.
Okay, it's like a spinach.
हो.
I feel I don't know how to say this, but a lot of they buy these.
Shubhangi, ते पुढे पाहते ग.
They buy this.
Okay,
They buy the, yeah.
अगं तांदळाच्या भाजी आहे.
चांगलं लागेल.
तांदूळचे म्हणजे काय किती भारी दिसतंय ते पण.
I don't know, नाही माहिती. <laughs> हा ना.
मैंने ये भी उठाया, मैंने शिमला मिर्च, मैं सब लेके आ चुकी हूँ.
ये मैंने बनाया था एक बार. केल.
काय आहे ते?
केल. अशीच मी बनवलेली कांदा लिंबर.
कसं बनवतात? छान.
झालं का तन्मय झालं?
काय मग मंडळी, कसा वाटला हा बाजार? अमेरिकेचा बाजार आवडला ना? त्यातले त्यात आहे ना methi ची भाजी आता उद्या गेल्या गेल्या लगेच मी करणार आहे. यांच्या दोघींबरोबर माझा पण भाजीपाला घेऊन झालाय आता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. <laughs> Bye bye.
Bye.